नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका आहे. मात्र आता या मालिकेमध्ये एक अतिशय धक्कादायक असं वळण पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांनी देखील मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहू शकतो की घरामध्ये एजेच्या वाढदिवसाची पार्टी सुरू असते. यावेळी एजे सगळ्यांनाच अनाऊन्स कर सांगतो की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्या प्रॉपर्टीची एक्कावन्न पार्टनरशिप लीलाच्या नावावर केली आहे. त्यानंतर आपल्याला असे पाहायला मिळते की लीला ही दुर्गाला घ्यायला तिच्या रूममध्ये जाते आणि तेव्हा जिन्यावरनं खाली येत असताना दुर्गा ही पाय घसरून जिन्यावरून खाली कोसळते. त्यानंतर तिला प्रचंड दुखापत होते आणि हा प्रोमो शेअर करत झी मराठी वाहिनीने लिहिलंय, एजेच्या वाढदिवसाच्या दिवशीच लीलामुळे दुर्गावर कोसळला दुःखाचा डोंगर, असं कॅप्शन झी मराठीने लिहिलं आहे. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता ते नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. असं दाखवायला नको होतं, ही सिरियल पण आता घाण होण्याच्या मार्गावर आहे, हे आम्हाला अजिबात आवडत नाही. आता सर्वजण लीलावरतीच आरोप करतील, आता सर्वजण लीलावर दोष देतील, तिला बेघर करणार तिची काहीही चूक नसताना. प्लीज हे असं काहीतरी विचित्र दाखवू नका. एकच मालिका आहे जी आम्ही आवडीने पाहतो, तिलाही असं घाण करू नका, असं प्रेक्षक कमेंट करत म्हणत आहे. तर तुम्ही ही मालिका पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.